गडबड करू नका.
एक मिनिट, एक मिनिट.
मॅडम
थोडं थोडं जरा साईड द्या ना, सगळे असं मध्ये आल्यावर कसे.
बुके आलं
आपण भेटलोय का कुठे?
या इकडे सगळे या सर, या.
हा, ठीक आहे.
इकडे मॅडम, या इकडे.
मी इथंच असणार आहे, तुम्हाला बुके द्यायला भरपूर वेळ आहे. आता काम.
प्रथम महिला आयुक्तपदी आपण आलात त्याबद्दल आम्ही वतीने हार्दिक स्वागत.
ॲक्च्युली आपली इमारत समोर आहे.
अच्छा, हे महापौरांचं चेंबर.
महापौर चेंबर आहे, आपण तो पण वापरतो.
चला, thank
madam, madam.
चला, thank you. फक्त शुभेच्छा द्या, फक्त शुभेच्छा द्या.
त्यांचा कशी भावना आहे पहिल्यांदा काय सांगाल?
फार आनंद झाला मला. आज मी इथे रुजू झाले सोलापूर महानगरपालिका आयुक्त म्हणून आणि मला आपण सर्वांकडून कळालं की मी पहिली महिला आयुक्त आहे इथे. पण सांगू इच्छिते की ज्या खुर्चीवर मी बसते त्याला जेंडर नसतं, ते महिला किंवा पुरुष असं काही नसतं. मी एक आयुक्त आहे आणि साहजिकच शहराचे प्रश्न सोडवणं आणि नागरिकांचं आयुष्य किंवा जे दैनंदिन जीवन आहे ते अधिक सुखकर करणं ही माझी प्रायोरिटी असेल. महत्त्वाच्या विषयांचं ब्रीफिंग घेऊ आणि त्या दृष्टीने काम करता येईल.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.